नाशिकच्या दौऱ्यात केंद्रीय गृहमंत्र्यांच्या ताफ्याला महामार्गाच्या खड्ड्यांमुळे ब्रेक. बुधवारी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यासह इतर मंत्र्यांचा व हेवीवेट नेत्यांचा नियोजित नाशिक दौरा संपन्न झाला. दुपारी ओझर विमानतळ येथे आगमन झालेल्या अमित शहा व इतर मंत्र्यांनी विमानतळापासून मोटारीने नाशिक येथे कार्यक्रमास हजेरी लावली. परंतु मुंबई आग्रा महामार्गावर ठिकठिकाणी पडलेल्या खड्ड्यांचा सामना मंत्री महोदयांना करावा लागल्याने महामार्ग प्राधिकरणाचे ढिसाळ नियोजन पुन्हा एकदा चर्चेचा विषय ठरला आहे. अनेक दिवसापासून दहावा मैल, मनुदेवी, जकात नाका आदी ठिकाणी दरवर्षी खड्डे पडतात आणि काही दिवसांनी महामार्ग प्राधिकरण डागडुजी करते. दोन तीन दिवस खड्डेमुक्त दिसणारे दहावा मैल सारखे कित्येक ठिकाण पुन्हा एकदा खोल खड्ड्यात गेल्याने वाहनधारकांनी यापूर्वीही उघड नाराजी व्यक्त केली. बुधवारी गृहमंत्री अमित शहा, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, दादा भुसे आदींसह मंत्री नाशिकात डेरे दाखल झाले. निदान त्यांच्या दौऱ्याच्या नियोजनात खोल खड्ड्यांचा गंभीर मुद्दा साफ होईल असे अभिप्रेत असताना प्राधिकरणाने याकडे साफ कानाडोळा केल्याचं दिसलं. अपघाताच्या केंद्रबिंदूला पोलिसांचं कवच. ज्या दहाव्या मैल, जकात नाका, आंबेहिलवरील समस्येने हजारो लहान मोठे वाहनधारक त्रस्त असताना येथे दररोज छोटे मोठे अपघात होत असतात. परंतु बुधवारच्या व्ही आय पी दौऱ्यात मात्र जिल्हा प्रशासन आणि महामार्ग प्राधिकरण यांच्यातील संभाषणाचा अभाव स्पष्ट दिसून आला. खड्ड्यांच्या ठिकाणी पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात होता. दोन दिवसापासून पडत असलेला पाऊस आणि खड्ड्यात साचलेल्या पाणी उडण्याच्या त्रासाला पोलिसांना देखील सामोरं जावं लागलं. यामुळे पोलिसांनी सर्व्हिस रोडवर थांबणे पसंत केलं. तर याच रस्त्याने जाणाऱ्या गृहमंत्र्यांच्या हाय व्होल्टेज ताफ्याला देखील स्लो टच मिळाल्याने आता तरी सामान्यांची काळजी घेतली जाईल का, हा प्रमुख प्रश्न कायम आहे. टोलच्या दराचा विचार केल्यास महामार्गाचा दर्जा अतिशय खराब आहे. दररोजच्या लाखो रुपयांच्या टोल वसुलीला त्या मापातला रस्ता नाही. अतिशय सुमार दर्जा लाभलेल्या या महामार्गाच्या टोलचे दर पाहिल्यास भल्या भल्यांची पाचावर धारण बसते, पण त्या बदल्यात मोठे खड्डे आणि त्रास वाहनधारकांना बसत असतो. बुधवारी याचा फटका केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यापासून सर्वच नेत्यांना बसला. प्रकल्प संचालकांचा मोबाईल not reachable. महामार्गावरील ज्या काही अपघात ठिकाणी कायमची उपाययोजना करणे क्रमप्राप्त असताना पहिल्या सत्राच्या पावसानंतर वरवर मुरूम टाकून ते खड्डे दाबण्यात आले. परंतु तीन दिवसापासून पडत असलेल्या पावसाने पुन्हा जैसे थे परिस्थिती निर्माण झाल्याने चार ते पाच दुचाकीस्वारांचा अपघात देखील येथे झाला. प्रकल्प संचालक भाऊसाहेब साळुंके यांना सदरविषयी संपर्क केला असता त्यांच्याशी संपर्क होऊ शकला नाही.